आज आपण जाणून घेणार आहोत सुंदर हस्ताक्षराचं तिसरं गुपित, Spacing, Alignment आणि Margins. Spacing म्हणजे काय? Spacing म्हणजे अक्षरांमधील आणि शब्दांमधील अंतर. हेच लेखनाचा श्वास असतो. अनेकदा आपण घाईत अक्षरे एकमेकांना चिकटवतो. कधीकधी शब्द खूप दूर असतात, त्यामुळे वाक्यात तुटक वाटतं. संतुलित Spacing डोळ्यांना आरामदायक वाटतं आणि लेखन आकर्षक बनवतं. Alignment म्हणजे काय? Alignment म्हणजे अक्षरे ओळीवर सरळ आणि समान उंचीवर ठेवणे. कधी अक्षरे ओळीच्या वर जातात, कधी खाली. सरळ ओळी वाचायला सोप्या, मनाला समाधान देणाऱ्या असतात. मार्जिन म्हणजे काय? मार्जिन म्हणजे पानाच्या कडेला ठेवलेली मोकळी जागा. डाव्या बाजूचा मार्जिन लेखनाला फ्रेम देतो. उजवा बाजूचा मार्जिन मजकुराला ब्रीधिंग स्पेस देतो. अनेक विद्यार्थी मार्जिन ओलांडून लिहितात, त्यामुळे पान अस्ताव्यस्त दिसतं. मार्जिनचे पालन म्हणजे शिस्त. हीच नीट handwritingची पहिली सवय. अक्षरांची उंची आणि रुंदी याचं संतुलन राखणं म्हणजे दृश्य हार्मनी. लिहिताना डोळे ओळीवरून स्थिर फिरावेत, त्यामुळे Spacing एक समान राहतो. प्रत्येक शब्दाला त्याचं ब्रीधिंग स्पेस द्या. प्रत्येक वाक्यानंतर थोडं अंतर ठेवा, वाचकाला विश्रांती मिळते. चुकीचं आणि सुधारलेलं लेखन बघा, फरक डोळ्यांना जाणवेल. Spacing आणि Margins तुमचं मनोवृत्ती दाखवतात, शांत, संतुलित किंवा घाईत. Spacing, Alignment आणि Margins या तीन गोष्टींनी लेखनाचं सौंदर्य पूर्ण होतं. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि handwriting Marathiला सबस्क्राईब करा. पुढच्या भागात पोश्चर आणि पेनग्रीपबद्दल शिकूया.